घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व बघा, आपण एका बाहेर फिरत असताना एक जणांनी झाड लावलेले त्यांच्या शेतामध्ये. हे झाड आहे पांढरीचं झाड आणि ह्या झाडाची ओळख आता बरेच व्हिडिओ काढलेत मित्रांनो, पण म्हणते जवळून दाखवा, पानं दाखवा, ह्याची ओळख दाखवा. हे झाड बघा अशा प्रकारे, ह्याच्यातून तुम्हाला दोन जाती बघायला भेटतात. ह्याची बघा, ह्याची जी पानं आहेत हो का, सुरुवातीची ही जे ओरिजिनल झाड खरं जंगलातलं हो का हे असं आहे, हो का हे असं पान आहे त्याचे. बघा पानाला पानं असे 7-8 7-8 पान राहतात आणि ही खरं ओरिजिनल जे पांढरीचं झाड म्हणतात ते हो का ही झाड आहे. ह्याची ओळख करा, शेंड्याला असे अजून वाढाय चालू आहे मोरी कोंबारा. आणि ह्याची खाल्ली काडी बघा, ओळख करून घ्या. खाल्ल्या काड्याला कसे, खाली बघा कसं आहे, पांढरे शिपट काड्या आहेत हो का. पांढरीचं झाड एकदम इथं एक लावलेलं आहे त्याने, दुर्मिळ झाड आहे. काही ठिकाणी भेटते त्याचे कलमं, काही ठिकाणी भेटत नाहीत. ह्याचे कलमं आपण बी देतो आहे. तर ह्याची बघा मोठी काडी बघा, ही हाताच्या बोटा एवढी जरा अशी काडी झालेली आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे झाडाचा मित्रांनो. ते झाडाचं आपण दिलेलं आहे, तर झाडाचं तुम्हाला याचे महत्त्व सांगतो एक एक. तुम्ही बाकीच्या व्हिडिओमध्ये बी दिलेलेच आहेत महत्त्व अजून, पण अजून ह्याचे महत्त्व तुम्हाला सांगतो मित्रांनो. हे जर आपल्या अंगणात सगळेच मित्रांनो सांगायची गोष्ट म्हणलं, जी पहिले राजे महाराजे अगर काही जे सोनार लोक असतील, ब्राह्मण असतील, वाणी असतील, पंडित असतील, जी हुशार माणसं होती थोडक्यात, त्या हुशार माणसाच्या जुन्या एक 10 पिढ्या 5 पिढ्या म्हणलं तरी हरकत नाही, तर त्यांच्या घराच्या पाठीमागं हे मित्रांनो हे झाड राहायचं. घराच्या पाठीमागं का लावायचे की बाबा घरामधून पाठीमागं मोहरी झाड राहायचं की नकारात्मक शक्ती आसपास ह्या झाडाच्या 100 फूटपर्यंत येत नाही मित्रांनो. ही 100% गोष्ट खरी आहे. आणि पांढरीचा मणी, पांढरीचं लाकूड ही तर सर्वाला माहिती आहे. पण पहिले एका माणसानं मला सांगितलेलं आहे की आमच्या घराच्या पाठीमागं आमच्या 2-3 पिढ्यापासून हे झाड होतं, पण काही कारणाने ते झाड वाळलं आणि ते झाड परत माझ्याकडून घेऊन गेले मित्रांनो. त्याने झाडाचं मूल्यवान म्हणजे जेवढी म्हणलेले किमतीपेक्षा डबल पैसे देऊन मला झाड घेऊन गेले, कारण त्यांना अनुभव होता ह्या झाडाचा. आणि हे झाड एकदम चांगल्या प्रकारे येतं मित्रांनो, कुठे बी येतं झाड, हे कोकणात येतं, तळ कोकणात येतं. हे झाड बघा असे पांढरीचं झाड आहे, ह्याची ओळख करून घ्या, ह्याचे पानं बघून घ्या. आणि ही मित्रांनो तुम्हाला सांगतो दुसरी गोष्ट, ह्या झाडाचं असं वैशिष्ट्य आहे, ही जर झाड तुमच्या घरापाशी लावल्यानंतर नकारात्मक शक्ती, वाईट डोळ्यांना नाही जी दिसणाऱ्या शक्त्या तुमच्या काही उलटापुलटा करत्या ती निघून जात्यात. आणि बारीक जर झाड असलं मित्रांनो तर काही असं बघायला भेटलं की ती सहन नाही झालं त्याला नकारात्मक शक्ती, तर झाड कधी कधी मरतं आणि ती ओढून घेतं. जशी आपल्या अंगणामध्ये तुळस असते, त्या तुळशीपाशी एक झाड राहत जावं, ही एक 100% गोष्ट खरी मित्रांनो. आणि झाड का वाळतं की त्याला सहन होत नाही, जर करणे कवटाल जादूटोणा जर जास्त असला नकारात्मक शक्ती, त्या झाडाला सहन होत नाही, झाड मरून जातं मित्रांनो. तर परत दुसरं झाड लावा जावं, दुसरं झाड लावल्यावर अजून ह्याचा फायदा होणारच आहे. तर ती 6 महिन्यात सगळी त्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा आणि सगळी क्लिअर करून ते एरिया चांगला करतो मित्रांनो. ही पांढरीचं कलम, हिला जंगलातले तळ कोकणात समुद्राच्या लगत अशी एक वनस्पती, हिला कुठली तरी दैवशक्ती आणि प्राप्त आहे, कुठले तरी आशीर्वाद आहे या वनस्पतीचा मित्रांनो. तर ह्या वनस्पतीचा व्हिडिओ प्रत्येकाने जेवढा होईल तेवढा प्रत्येकाने शेअर करा, लाईक करा, प्रत्येकापर्यंत पोहोचवा का. तर ही वनस्पती अशी आहे, एकच इथं झाडं लावलेले आहे मित्रांनो, ह्याने कुठून तरी आणून. ते असे झाडं भरपूर काही ठिकाणी भेटतात. आपण बी झाडं द्यायचा प्रयत्न करतो मित्रांनो, जेणेकरून ह्या झाडापासून जगकल्याण व्हावं आणि प्रत्येकाचा काहीतरी फायदा व्हावा. किंवा लोक त्रासून भरपूर त्रास आहे लोकाले ह्या झाडाचा. तरी घरापाशी लावा, दवाखाना असेल, फॅक्टरी असेल, तुमचं कुठलं बी असलं, घराच्या मोहरी लावा, महागं लावा, कुठे बी लावायचं चालतं. ही एकदम शुभ झाड आहे मित्रांनो, एकदम चांगल्या प्रकारे काम करतं. तर ही पांढरीचं कलम आणि पांढरीचं झाड म्हणलं तरी ह्याचा मनी मित्रांनो, तुम्हाला मनीची सांगतो थोडी माहिती. ह्याचा तुकडा हो का असा मोठा, तुम्हाला कमरेला बांधा, अंगावर धारण करा. तर जगामध्ये आता हिंसक प्राणी, हिंसक माणसापासून बचाव होतो. ही बघा अशी एक काडी आहे. पोटात काही खाऊ घातलं असलं, काही शंका असली जवळ वापरा. ह्याच्या पाल्याची दोरी करा घरात. पाला जरी झाड लावलं, पाला वाटोळं करू नका. ह्याची दोरी घेऊन घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ जर धुरी दिली, घरातले डोळेनं नाही दिसण्याची शक्ती काही उलटं पुलटं करतात ते एकदम निघून जातात मित्रांनो. ही झाड एवढं मौल्यवान आहे. तर काही लोकांना माहीत नाही झाड, म्हणून आपण एक दाखवायचा प्रयत्न करतो. हे झाड पांढरीचं झाड असं आहे. तर प्रत्येकाने झाडाची माहिती घेऊन प्रत्येक मोहरी पोहोचावा का, तर प्रत्येक माणसापर्यंत ह्या झाडाचं ज्ञान राहावं म्हणून किंवा ही झाड पांढरीचं असं आहे. तर पानं बघून घ्या. काही काही लोक दुसरे झाडं दाखवतात, एकदम सेम कढीपत्त्याच्या पानासारखे पानं आहेत, पण हे पानं जरा जाड असते, जरा मध्यम कडक पानं आहेत. जुने पानं बघा एकदम असे आहे, हो का, असे पानं आहेत जुने पानं. आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला नमस्कार, राम राम.